बीड जिल्ह्यातील केज येथील भीमनगर भागात राहणाऱ्या अंकुर परमेश्वर म्हस्के वय 11 ह्या शाळकरी मुलाचा 9 दिवस पाठलाग केला. यानंतर 10व्या दिवशी त्याचे अपहरण केले. परंतु नातेवाईकांनी सतर्कता दाखवत एकाला पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले, तर तिघांनी धूम ठोकली. या प्रकरणी मुलाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध सोमवारी दुपारी गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान पोलिसांनी वाहनासह इतर साहित्यही जप्त केले आहे. अंकुर हा केज येथील एका शाळेत 5वीच्या वर्गात शिक्षण घेतो. 14 सप्टेंबरपासून काही लोक त्याचा तो शाळेत जाताना पाठलाग करत होते. तुला चॉकलेट देतो म्हणून त्याला कधी दुचाकीवर तर कधी चारचाकी वाहनात बसवण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती अंकुरने घरच्यांना दिली होती. त्यामुळे अंकुर हा शाळेत जाताना त्याचे नातेवाईक त्याच्यासोबत जात होते. दरम्यान सोमवारी सकाळी 9:30 वाजता तो शाळेत जाण्यासाठी घरून निघाला असता त्याचे काही नातेवाईक त्याच्या पाठीमागून काही अंतरावर चालत होते. अंकुरला मच्छी मार्केटच्या जवळ एक निळ्या रंगाची ही कार दिसली. याच कारमधून काही जण येऊन मला चॉकलेट देण्याचे आमिष दाखवून गाडीत बस म्हणतात, असे अंकुरने सांगितले. एक जण त्याला पळून नेण्याच्या बेतात असतानाच नातेवाईकांनी त्याला पकडून बेदम चोप दिला. नंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. अंकुरचे वडील परमेश्वर म्हस्के यांच्या फिर्यादीवरून धनराज वळशे राहणार केज, विजय गोपीनाथ भंडारी राहणार इंदापूर जिल्हा पुणे व इतर 2 अज्ञात आरोपींविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे करत आहे.